शिवकन्या, अगं यालय भारी भारीच्या साड्या दिसू राहिल्या, तू 100 वाली घे.
ही त्या शेजारनी सारखी आहे ना?
हो, खरंच शेजारी.
शेजारनीपेक्षा भारी आहे.
अगं 100 वाली घे तू, ह्या लय मागा मागाच्या दिसू राहिल्या.
सोनुष पप्पा, आपल्या शेजारणीनं काल दोन साड्या आणल्या, मी बी दोनच घेणार आहे. द्या ताई.
अगं त्या शेजारणीची बरोबरी नको करू तू. कोणा सोन्याच्या दोरीनं फाशी घेतली तर आपण बी घेते का?
ते मला काय माहित नाही, मी घेणार आहे.
अगं शिवकन्या, आपण आपले हात रुंपावून पाय पसरिले पाहिजे.
अहो, ते मला नका सांगू सोनुष पप्पा, मी घेणार आहे.
एकच घे.
नाही, दोन घेणार आहे मी.
या पाय त्या शेजारणीची बरोबरी करू नको तू. हा, उद्या तिला तिचा नवरा सवत आणून देईन, मग तू असंच म्हणणार आहे का की सोन्याचे पप्पा मला बी सवत पाहिजे?
मग म्हणीन मी, तिला बी तर कळलं पाहिजे मानवरा कशातच कमी नाही म्हणून. चला.
No, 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 no.
Shivkanya, अगं या ती 100 वाली घे तू.
आव. चला चला.
दे इकडे, पॅक करते.
पॅक करते ते.